लहान लहान मुलांचा शाळकरी मुलांचा वापर केलेला आहे केवळ आपल्याला निवडणुकीमध्ये फायदा व्हावा म्हणून त्यांनी शाळकरी मुलांचा वापर केला भावनकुळेंनी तर सुप्रीम कोर्टच दिसत करून टाकलं होतं का आम्हाला बघायचं आहे निवडणूक आयोग याच्यावर काय कारवाई करतो आपल्या सगळ्यांचं विशेष ब्रिफिंगमध्ये खूप खूप स्वागत माझ्यासोबत आमचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक माजी खासदार माजी नियोजन आयोगाचे सदस्य भाजेंद्र मुंगेकरचे उपस्थित आहे माझे सहकारी युवराज मोहितेजी उपस्थित आहे एका महत्वाच्या गोष्टीवर आपल्याला आज इथे मी सांगू इच्छितो जे स्वतःला देशाचे नेते म्हणवतात नागपूरचे नितीन गडकरी आज तिथले उमेदवार आहेत मोठे मंत्री आहेत खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करतात पण त्यांनी त्यांच्या तेन प्रचाराच्या काळामध्ये ते एवढे घाबरून गेलेले आहे की त्यांनी सांगितलं तुम्ही प्रचारामध्ये प्रचार करणार नाही चहा पाजणार आहे देशी विदेशी कुणाला देणार नाही आता देशी विदेशी तुम्ही त्यांना सापडले की विचारा तुम्ही देतो तितका पहिले म्हणून असा सगळ्या गोष्टी करणारे आज गल्ली नागपूरच्या फिरत आहेत आणि इतके घाबरलेले आहेत की आपल्या प्रचारासाठी त्यांनी लहान लहान मुलांचा शाळकरी मुलांचा वापर केलेला आहे शाळेतली मुलं जी आहे ती त्यांनी रस्त्यावर उभी ठेवली त्यांच्या हातात फलगं दिले त्यांचा सा इलेक्शनसाठी वापर केला आपण पाहिलं असेल नागपूरमध्ये बेचाळीस ते त्रेचाळीस डिग्री टेम्परेचर आता आहे नऊ ते दहाच्या दरम्यान सकाळी एकतीस मार्चला हा प्रकार घडलेला आहे त्या संदर्भामध्ये आम्ही तशी रितसर तक्रार ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया महाराष्ट्र इथे आम्ही दाखल केलेली आहे काय म्हणतं कायदा काय सांगतो द यूज ऑफ चिल्ड्रन इन पॉलिटिकल कॅम्पेनिंग नॉट ओनली व्हायलेट्स द चाइल्ड लेबर प्रोहिबिशन अँड रेग्युलेशन ऍक्ट नाईन्टीन एटी सिक्स ॲज अमेंडेड इन टू थाउजेंड सिक्सटीन बट ऑल्सो गोज अगेस्ट द ज्युडशियरीज डायरेक्टिव्ह इन्क्लुडिंग अ टू थाउजंड फोर ऑर्डर बाय दॉम्बे हायकोर्ट सच ऍक्शन्स बाय पॉलिटिकल पार्टीज नॉट ओन्ली अंडरमाईन द इंटिग्रिटी ऑफ इलेक्ट्रल प्रोसेस बट ऑल्सो जिओाईज द राईट्स प्रायवसी अँड फ्युचर ऑफ द चाईड चिल्ड्रन्स इनवड इतक्या स्पष्ट गाईडलाईन असताना सगळ्या गोष्टी जे नेते अनुभवी आहेत त्यांना माहीत असताना केवळ आपल्याला निवडणुकीमध्ये फायदा व्हावा म्हणून त्यांनी शाळकरी मुलांचा वापर केला उन्हामध्ये त्यांना उभं केलं याच गडकरींनी जेव्हा किचन सेट वाटण्यासाठी महिलांना बोलवलं होतं तेव्हा सुद्धा चेंगराचेंगरी स्टॅम्पेड झालं तीन महिलांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला पण पर त्याच्या पर्यंत काही धडा घेतला नाही निवडणूक महत्वाची आहे लोक मेले तरी चालतील त्या ते विद्यार्थ्यांना कळो किंवा न कळो कायदा काही असो हम करेसो कायदा या प्रवृत्तीनं वागणाऱ्या नितीन गडकरींकडनं ही जी चूक झालेली आहे ती अक्षम्य चूक आहे आम्ही निवडणूक आयोगाकडे रिसर्च तक्रार केलेली आहे आमची निवडणूक आयोगाला मागणी आहे की आम्ही ज्या ज्या तक्रारी करतो हो त्या पुराव्यानेशी करतो आहोत त्या मॉडल कोड ऑफ कंडक्ट आदर्श संहितेचं भंग करणाऱ्या उल्लंघन करणाऱ्या कायद्याचं उल्लंघन करणार आहे पण निवडणूक आयोगाकडनं पण पाहिजे तशा कारवाया होत नसल्यामुळे या सगळ्या बे बेदरकार प्रवृत्तीनं वागण्याची प्रवृत्ती जी आहे ती भाजपच्या नेत्यांमध्ये वाढते आहे आमची विनंती आहे आम्ही तक्रार दाखल केलेली आहे आणि अपेक्षाही करतो की लवकरात लवकर निवडणूक आयोग याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करेल नाही अजूनपर्यंत काही आलेलं नाही बावनकुळेंनी तर सुप्रीम कोर्टच युसर्फ करून टाकलं होतं इफ ते सुप्रीम कोर्टाचे जज असले तर त्यांनी जजमेंट त्यांनी पास केलं होतं म्हणजे कंटेंट ऑफ कोर्टही झाला होता तो आणि आदर्श आचारसंहिेचं उल्लंघन झालं होतं आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पदाचा गैरवापर केला राम सातुत्यांनी त्यांना फोन केला त्यांनी सांगितलं हा नक्की शंभर टक्के आपण गुन्हे माफ करून टाकू त्याच्यामध्ये सुद्धा आदरणीय हायकोर्टाचा डायरेक्शन्स आहेत की कुठलेही राजकीय गुन्हे किंवा कुठले गुन्हे परत घ्यायचे असतील त्यासाठी एक समिती नेमावी आणि त्या समितीच्या शिफारशीनुसार ते, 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 शी ते गुन्हे परत घेतले जावे त्या संदर्भातली आम्ही तक्रार दाखल केली आणि आज आजही नितीन गडकरी यांनी ज्या पद्धतीनं मुलांचा वापर केला निवडणुकीमध्ये ते सरळ सरळ कायद्याचं कसं व्हायलेशन आहे त्याचे प्रोव्हिजन्स मी आपल्याला सांगितलेले आहे आता आम्हाला बघायचं आहे निवडणूक आयोग याच्यावर काय कारवाई करत आज हमने केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी जो नागपूर के भाजप के प्रत्याशी आहे उनके खिलाफ इलेक्शन कमीशन के पास एक शिकायत दर्ज की है वो शिकायत यह है कि उन्होंने चुनाव प्रक्रिया में कैंपेनिंग के दौरान बच्चों का चुनाव के लिए इस्तेमाल किया है यह वही गड़करी है जिन्होंने चुनाव के पहले कहा था मैं प्रचार नहीं करूंगा किसी को चाय नहीं पिलाऊंगा पोस्टर बैनर नहीं लगाऊंगा देशी विदेशी नहीं दूंगा अब यह देशी विदेशी क्या है जब भी आपको मिलेंगे उनसे पूछ लेना ये उन्होंने कहने वाले आज गली गली घूम रहे हैं उनके बेटा घूम रहा है उनकी बेटिया घूम रही है वो उनका अधिकार है प्रचार कर सकते हैं उसे हमें कोई शिकायत नहीं लेकिन जब यह कानून है और कानून क्या कहता है मैं आपको पढ़ के दिखाता हूं द यूज ऑफ चिल्ड्रन इन पॉलिटिकल कैंपेनिंग नॉट ओनली वायलेट्स द चाइल्ड लेबर प्रोहिबिशन एंड रेगुलेशन एक्ट नाइनटीन एटी सिक्स एज अमेंडेड इन टू थाउजें सिक्सटीन बट ऑल्सो गोज अगेंस्ट द जुडिशियरीज डायरेक्टिव इंक्लूडिंग टू थाउजेंड फोर्टीन ऑर्डर बाय द बॉम्बे हाईकोर्ट सच एक्शन बाय पॉलिटिकल पार्टीज नॉट ओनली अंडरमाइन द इंटीग्रिटी ऑफ द इलेक्ट्रल प्रोसेस बट ऑल्सो जो पैराडाइज द राइट्स प्राइवेसी एंड द फ्यूचर ऑफ द चिल्ड्रन इन्वॉल्व सी द कानून है और इसका सीधा सीधा उल्लंघन हुआ है अगर चुनाव आयोग इसके ऊपर कोई एक्शन नहीं लेता है तुरंत तो फिर भाजपा चुनाव आयोग के ऊपर दबाव डालता है ऐसा सिद्ध हो जाएगा और चुनाव आयोग को या तो भाजपा दबाव डालता है या फिर चुनाव आयोग को सुनता नहीं है अनदेखा करता है चुनाव आयोग की तरफ कितनी भी आप शिकायतें दर्ज करा दो इसके पहले दो शिकायतें हमारी दर्ज हो चुकी है तो ये इस तरह से इस्तेमाल इस तरह से आदर्श आचार संहिता का बार बार उल्लंघन ये गुनाह इनके जो है चुनाव में बढ़ते जाएंगे इनके लिए चुनाव महत्वपूर्ण है चुनाव में जितना महत्वपूर्ण है लोग मरे जिंदा रहे इससे कोई लेना देना नहीं इसके पहले गरीब महिलाओं को किचन सेट बांटने का कार्यक्रम सुरेश भट्ट हॉल में इन्होंने किया था और इसी तरह उसका कोई नियोजन नहीं था जो गरीब लोग आ रहे हैं वो जरूरत है इसलिए नहीं आ रहे ये संविधानिक उनका अधिकार है आप अपने जेब से नहीं दे रही है वहां पर भी इस तरह से स्टैंपेड हुआ था तीन महिलाओं को वहां पर अपनी जान गंवानी पड़ी थी इस तरह से अगर ये सब होता होगा तो चुनाव में जनता तो उनको अपनी जगह दिखाएगी लेकिन जो कानून का पालन चुनाव आयोग ने जितने शीघ्रता से करना चाहिए उत्त शीघ्रता से होते हुए दिखाई नहीं दे रहा हमारी दरखास्त है चुनाव आयोग से आपके माध्यम से कि वो जल्द से जल्द इस पे कठोर से कठोर एक्शन ले